Dhule शहरातील देवपूर भागात असलेल्या श्रीरंग कॉलनीत राहणाऱ्या गुजर परिवाराच्या वतीने आयोजित संगीतमय श्रीमद भागवत कथा ज्ञानयज्ञ सप्ताह सांगतानिमित्त महाप्रसादाचे वाटप करण्यात आले. या महाप्रसादाचा भाविकांनी उत्स्फूर्तपणे लाभ घेतला. धुळे देवपूर परिसरात असलेल्या श्रीरंग कॉलनी वास्तव्यात असलेल्या गुजर परिवाराच्या वतीने संगीतमय श्रीमद भागवत कथेचे आयोजन करण्यात आले होते. या कार्यक्रमाची सुरुवात दिनांक चोवीस ऑक्टोबरपासून करण्यात आली होती. तर या कथेचा समारोप काल दिनांक तीस ऑक्टोबर रोजी करण्यात आला. या कथेचा समारोप कथाकार मधुरावासी आचार्य उमेशजी महाराज यांच्या सुमधुर वाणीतून प्रकट झालेल्या प्रवचनाने झाला होता. त्यानिमित्ताने काल महाप्रसादाचे आयोजन करण्यात आले. महाप्रसादाचा लाभ अनेक भाविकांनी मोठ्या प्रमाणात घेतला. या कार्यक्रमास गंगाबाजार सुशीलाबाई उमरावसिंग गुजर, सुनील गुजर, विलास गुजर, प्रशांत गुजर संपूर्ण गुजर परिवाराच्या वतीने योगदान देण्यात आले होते.
श्रीमद् भागवत महापुराण भगवान के साक्षात विग्रह स्वरूप है और भगवान के इस विग्रह स्वरूप में ही सर्वस्व समाया है। भागवत के श्रवण करने से बड़े से बड़े पापी का उद्धार हो जाता है, प्रेत का उद्धार हो जाता है। तो ये भागवत जब हमारे प्रेतों का तारण तरण करती है, पापियों का तारण तरण करती है, तो हम तो मनुष्य हैं, इसलिए प्रत्येक मनुष्य को भागवत के प्रति आस्था और विश्वास रखना चाहिए और श्रीमद् भागवत महापुराण को श्रद्धापूर्वक श्रवण करना चाहिए। यही मेरा सबके लिए यही संदेश है। जय जय श्री राधे श्याम।
नमस्कार. आज अ, धुळ्या या शहरामध्ये अ, आमचे मामाजी जे आहे अ, माननीय सुनील उमराव सिंग गुर्जर यांची त्यांच्या सौ धर्मपत्नी सुरेखा सुनील गुर्जर या गुर्जर परिवारातर्फे देवपूर धुळेमध्ये अ, एक भागवत कथेचा कार्यक्रम आयोजित केलेला होता. त्या कार्यक्रमाचे जे नियोजन होतं ते नियोजन एक चोवीस तारखेपासनं चोवीस ऑक्टोंबरपासनं आज तीस ऑक्टोंबरपर्यंत या कार्यक्रमाचं नियोजन आपल्या या प्रभागात अ, झालेलं होतं. आणि कसं आहे का, जर तुम्हाला भागवत कथा ऐकायची आहे तर त्यामध्ये सार, लय, सूर या सगळ्या गोष्टी असायला पाहिजे. त्या अनुषंगाने यांनी अ, माननीय मथुराचे जे महाराज आहे आमचे अ, उमेशजी महाराज यांची निवड केली. त्यांना फोनद्वारे संपर्क केला आणि महाराजांची तारीख घेतली आणि महाराजांनी तारीख दिली चोवीस ते एकतीस ऑक्टोबरच्या दरम्यान आपण हा कार्यक्रमाला सुरुवात करूया. तसंच चोवीस तारखेला अ, संपूर्ण पूजा वगैरे करून पहिला दिवस कथेचा प्रारंभ झाला आणि शेवटी आज जे आहे, आज अ, आजचा जो कार्यक्रम आहे हा समारोपाचा कार्यक्रम असते. आणि कोणताही हिंदू धर्मामध्ये जेव्हा आपण अ, समाप्तीचा कार्यक्रम करतो तेव्हा त्या दिवशी एक अ, प्रसाद म्हणून, भंडारा म्हणून त्या भंडाऱ्याचं नियोजन केल्या जाते. त्या अनुषंगानं आमच्या अ, गुर्जर परिवारातर्फे एक अ, छोटासा भंडाऱ्याचं आयोजन केलेलं आहे. आणि आज अ, समस्त जे श्रोता लोक होते, जे कथा ऐकणारे होते, ते सर्व जण एकत्र येऊन अ, भंडाऱ्याचा आस्वाद घेत आहे.